मालेगावातून बातमी आहे, कारण Malegaon प्रकरणाचा तपास आता ATS देखील करणार आहे. मालेगावातील तरुणांच्या खात्यावर कोट्यवधी रुपये आले होते. Malegaon पोलीस आणि त्यानंतर ईडी आणि आता ATS तपास करणार आहे. हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा सोमय्या यांनी आरोप केला होता. हा पैसा वोट जिहादसाठी वापरला असल्याचा सोमय्या यांनी आरोप केला होता. तर नामको बँकेच्या अधिकाऱ्यांसह 5 जण सध्या अटकेत आहेत. Malegaon प्रकरणाचा तपास आता ATS देखील करणार आहे. मालेगावातील तरुणांच्या खात्यावर कोट्यवधी रुपये निवडणुकांच्या दरम्यान जमा झाले होते. तर Malegaon पोलीस आणि त्यानंतर ईडी आणि आता ATS या संदर्भातला तपास करणार आहे. तर हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा सोमय्या यांनी आरोप केला होता. तर या संदर्भातला अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातली अधिकची माहिती.
हा एक महत्वाचा निर्णय म्हणावा लागेल राज्य सरकारचा. मागच्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलं तर मालेगावमधील काही लोकांच्या अकाउंटवरती हे मोठ्या प्रमाणात पैसे हे ट्रान्सफर झालेले होते.
जी
त्या सगळ्या प्रकरणाचं जे तपास जे आहे ते आधी Malegaon पोलिसांनी केलं, त्यानंतर ईडीकडनं या सगळ्या प्रकरणाची जी चौकशी करण्यात आली आणि मध्यंतरीच्या काळामध्ये भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सुद्धा मालेगावमध्ये भेट दिली. या सगळ्या प्रकरणाची माहिती घेऊन या सगळ्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांबरोबर बोलून या सगळ्या प्रकरणाची जी तपास आहे ते वरिष्ठ लेवलवरती व्हावं अशा पद्धतीची मागणी केली होती आणि त्यानंतर आता हा संपूर्ण जी चौकशी आहे ती ATS कडे देण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची ATS आता चौकशी करणार आहे. वोट जिहादसाठी हा सगळा पैसा जो आहे तो वापरल्याचा गंभीर आरोप भाजपकडून करण्यात आलेला आहे.
जी
त्यामुळे ATSच्या तपासामधून आता काय समोर येतं हे आता बघणं महत्वाचं असणार आहे.
किरण, आतापर्यंत पाहायला गेलं तर ही कारवाईला वेग आलेला पाहायला मिळतो आणि दुसरं म्हणजे या कारवाईत आतापर्यंत किती जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि आणखीनही आरोपी अटकेत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते का?
अगदी बरोबर आहे. आतापर्यंत जी माहिती मिळते त्या माहितीनुसार 5 जण या सगळ्या प्रकरणामध्ये अटक झालेले आहेत. कारण नाशिकचा जो नामको बँक आहे या बँकेतून हे सगळे पैसे ट्रान्सफर झालेले आहेत.
जी
हे प्रथमदर्शनी आपण बघितलेलं होतं.
जी
फक्त इतकंच नव्हे तर 8 राज्यातून हा पैसा हे ट्रान्सफर होऊन हे नाशिकमध्ये आलेले होते अशा पद्धतीची माहिती आता समोर आलेली आहे.
जी
प्राथमिक काही जी आहे ती इन्क्वायरी आता झालेली आहे. या सगळ्या प्रकरणात 5 जणांना अटक सुद्धा झालेली आहे आणि काही पैसा हे दुबईला सुद्धा गेल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
जी जी
त्यामुळेच हा तपास वेगाने व्हावं आणि नेमकं मास्टर माइंड पर्यंत पोहोचावं अशा पद्धतीचं एक मागणी आता नाशिक जिल्ह्यातून जे होताना आपल्याला बघायला मिळते.
जी
त्यामुळे ATS कडे हा तपास गेल्यानंतर हा तपास जो आहे तो अधिक वेगाने होईल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.